अजित पवारांना सोबत घेतल्यामुळं भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली, त्यामुळे भाजपचा पराभव झाला, अशी थेट टीका संघाशी संबंधित असणाऱ्या ऑर्गनायझर या साप्ताहिकातनं करण्यात आली होती. त्यानंतर भाजपने अजित पवारांना सोबत घेतलं नसतं तर भाजप जिंकली असती अशा प्रकारचं नरेटिव्ह सुद्धा सुरू झालं. पण पराभवाचं खापर अजित पवार गटाकडे शिफ्ट करत असताना कर्नाटक, उत्तर प्रदेश, राजस्थान अशा राज्यांमध्ये देखील अजित पवारांचा फॅक्टर होता का, याचं विश्लेषण संघाच्या मुखपत्रातनं मात्र करण्यात आलेलं नाहीये. आजच्या व्हिडिओतनं आकडेवारीवर नजर मारत भाजपच्या पराभवाला अजित पवार गट खरंच कारणीभूत ठरला का आणि नाही ठरला तर नेमका कसा नाही हेच आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. व्हिडिओची सुरुवात करूयात ती अर्थात आकडेवारीपासूनच. महाराष्ट्रातल्या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजपनं अठ्ठावीस जागा लढवल्या, त्यापैकी भाजपला नऊ जागांवर विजय हा खेचून घेता आला. आता भाजपने लढवलेल्या अठ्ठावीस जागांपैकी एकूण चौदा लोकसभा मतदारसंघ असे होते जिथे अजित पवार गटाचे आमदार होते. या आमदारांची एकूण संख्या निघते बावीस इतकी, तर याच चौदा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत सव्वीस इतके. म्हणजे भाजपने लढवलेल्या एकूण अठ्ठावीस जागांपैकी चौदा लोकसभेच्या जागांवरती बावीस आमदार अजित पवार गटाचे तर सव्वीस आमदार भाजपचे निघतात. आता या चौदा जागांपैकी किती ठिकाणी अजित पवार गटाच्या आमदारांनी भाजपला लीड मिळवून दिलं तर त्यांची संख्या निघते अकरा इतकी. थोडक्यात काय तर अकरा आमदारांनी भाजपच्या उमेदवाराला लीड मिळवून दिले. वरकरणी ही आकडेवारी सोयीने पाहिली तर अजित पवार गटाच्या उरलेल्या अकरा आमदारांनी भाजपच्या उमेदवाराला लीड मिळवून दिलं नाही असं म्हणता येतं. पण भाजपच्या आमदारांसोबत तुलना केली तर भाजपच्या या चौदा लोकसभेतल्या सव्वीस आमदारांपैकी फक्त तेरा आमदारांनीच आपल्या उमेदवाराला लीड मिळवून दिलेलं आहे. म्हणजे अजित पवार गटाच्या बावीस पैकी अकरा आमदारांनी भाजपच्या उमेदवाराला लीड मिळवून दिलं तर भाजपच्या सव्वीस पैकी फक्त तेरा आमदारांनी आपल्याच पक्षाच्या उमेदवाराला लीड मिळवून दिलंय. आता हीच आकडेवारी समोर ठेवल्यानंतर मुद्दा येतो तो वोट ट्रान्सफरचा. अजित पवारांना आपल्या एकूण निम्म्याच आमदारांचं लीड भाजपच्या उमेदवारांना देता आलं असं म्हटलं तर भाजपला सुद्धा आपल्याच आमदारांपैकी फक्त निम्म्याच आमदारांच्या मतदारसंघातनं लीड खेचून घेता आलं ही वस्तुस्थिती आहे. अर्थात भाजपचाच उमेदवार आणि भाजपचेच आमदार अशा वेळी वोट ट्रान्सफरचा मुद्दाच येत नाही, तर पक्षाचं आहे तेच मतदान पक्षाच्या बाजूने खेचून घेण्यात भाजपला अपयश आलंय असं दिसतं. उलट राष्ट्रवादीच्या पारंपरिक मतदारांना भाजपच्या उमेदवारांना मतदान करायला लावणं ही अवघड ठरणारी गोष्ट अजित पवार गटाच्या आमदारांनी साध्य केल्याचं दिसतं. त्यामुळे आकडेवारी पाहिली तर अजित पवारांना घेत भाजपला तोटा झालाय असं म्हणताच येत नाही. उलट या ठिकाणी अजित पवारांच्या आमदारांनी साथ दिली नसती तर भाजपचा महाराष्ट्रातला खेळ हा अवघडच झाला असता असं म्हणता येतं.
भाजपच्या विजयी झालेल्या उमेदवारांपैकी जळगाव, पुणे यांसारख्या लोकसभेच्या जागा पाहिल्या तर जळगावातनं आपल्या मतदारसंघातनं सर्वाधिक असं तब्बल एकाहत्तर हजार मतांचं लीड देण्याचं काम अजित पवार गटाच्या अनिल पाटलांनी केलंय. तर भाजपचे खास असणाऱ्या मंगेश चव्हाणांनी फक्त सोळा हजारांचं लीड दिलंय. पुण्यातनं सुनील टिंगरे, दीपक मानकर अशा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या नेत्यांची मदत ही मोहोळांचा विजय सोपा करू शकलीये हे मात्र नाकारून चालत नाही. आता अशी आकडेवारी समोर असताना सुद्धा भाजपकडनं दिंडोरी लोकसभेसारख्या मतदारसंघाचं उदाहरण दिलं जातं. दिंडोरी लोकसभेत अजित पवार गटाचे चार आमदार आहेत, पण एकाही आमदारांना भाजपच्या भारती पवारांना लीड दिलेलं नाहीये. पण हेच गणित आपण बीडच्या लोकसभेबाबत लावलं तर बीड लोकसभेत अजित पवार गटाचे तीन आमदार आहेत. या तिन्ही आमदारांनी भाजपच्या पंकजा मुंडेंना लीड दिलेलं दिसतं. याउलट बीड लोकसभेत गेवराई आणि केज या भाजपकडे असणाऱ्या विधानसभा मतदारसंघातनं मात्र पवार गटाच्या बजरंग सोनवणेंना लीड मिळालेलं दिसतं. काही असंच चित्र लातूर लोकसभेत सुद्धा दिसतं. लातूरच्या लोकसभेत अजित पवार गटाचे दोन आमदार आहेत ज्यांनी भाजपच्या सुधाकर शृंगारेंना लीड मिळवून दिले. हे दोन्ही मतदारसंघ वगळता भाजपच्या उमेदवाराला दुसऱ्या कोणत्याही मतदारसंघातनं लीड मिळवता आलेलं नाहीये. भाजपकडे जो एकमेव मतदारसंघ आहे तिथं सुद्धा भाजपच्या उमेदवाराला लातूरमध्ये लीड हे मिळालेलंच नाहीये. थोडक्यात ही सगळी उदाहरणं पाहिली तर संघाच्या मुखपत्रातनं होणारा दावा आणि भाजप अजितदादांमुळे हरली हा आरोप खोटा ठरताना दिसतो. या उलट अजित पवार गटाला सोबत घेतल्यानं भाजपला अनेक जागांवर किमान मताधिक्य कंट्रोलमध्ये आणता आलं असं म्हणता येतं. जिथं भाजपच्याच आमदारांना आपल्याच उमेदवारांना लीड मिळवून देता आलं नाही असं म्हटलं जातं, तिथं पक्षाच्या पलीकडे मतदारांना घालून अजित पवारांनी भाजपच्या उमेदवारांमागं आपली ताकद उभी केल्याचं दिसतं. अर्थात भाजपच्या पराभवाला अजित पवार गट कारणीभूत नाहीये हे आकडेवारीवरनं दिसून आलं. पण नरेटिव्हचं काय? अजित पवार गटाला सोबत घेतल्यानं भाजपचा पारंपरिक मतदार नाराज झाला का? अजित पवार गटाकडून अल्पसंख्याक मतं ही भाजपकडे ट्रान्सफर व्हायला हवी होती, ती झाली नाहीत का? या आरोपांमध्ये नेमकं किती तथ्य आहे ते सुद्धा आपल्याला सविस्तरपणे तपासून पाहायला हवंय. आता भाजपच्या महाराष्ट्रातल्या पराभवासाठी अजित पवार गटापेक्षा भाजपच कारणीभूत ठरली, त्याची काही कारणं तपासून पाहूयात. अजित पवार गटापेक्षा भाजप कारणीभूत ठरण्याचं पहिलं कारण म्हणजे जागा वाटपात केलेली चढाओढ. सर्वे दाखवत भाजपने अनेक जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या, पण या जागांवर भाजपचे फॅक्टर कितपत चालले हे पाहावं लागतं. उदाहरण घेऊयात छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरचं. या जागेवरती स्वतः अमित शहांनी दावा केला होता. अशा वेळी इथनं अतुल सावे उमेदवार ठरले असते, मात्र मराठा मतदारांचं ध्रुवीकरण ओळखत एकनाथ शिंदेंनी ही जागा राखली आणि इथनं जरांगे फॅक्टर आपल्यावरती उलटणार नाही अशा संदीपान भुमरेंना उमेदवारी दिली. जर इथं सुद्धा भाजपने हट्ट केला असता तर आज मराठवाड्यातनं महायुती अगदी तडीपार झाली असती. शिंदे आणि ठाकरे या सामन्यात शिंदेवरच ठरले. माढा, गडचिरोली, नाशिक, कोल्हापूर, दिंडोरी हे मतदारसंघ अजित पवारांकडे देण्यात आले असते तर इथले निकाल कदाचित वेगळे लागले असते असं म्हटलं जातं.
परभणीतनं ओबीसी वोट बँक जपण्यासाठी भाजपनं गोळाबेरीज करत ही जागा जानकरांना सोडली. वास्तविक इथनं राजेश विटेकर हे तुल्यबळ स्पर्धक होते. गडचिरोलीतनं धर्मराव बाबा आत्राम, दिंडोरीतनं नरहरी झिरवळ किंवा नाशिकमधनं छगन भुजबळ यांनी ताकदीने फाईट दिली असती असं म्हटलं जातं. थोडक्यात कमळ विरुद्ध धनुष्यबाण असा सामना भाजपने टाळला, तसाच तो घड्याळ विरुद्ध कमळ असा टाळता आला असता. पण मोदींच्या लाटेचा संदर्भ देऊन अधिक अधिक जागा लढवण्याचा भाजपचा हट्टच त्यांना इथे नडलाय असं म्हणावं लागतं. अजित पवार गटापेक्षा भाजपच्या पराभवाला भाजपच कारणीभूत ठरली याचं दुसरं कारण म्हणजे अल्पसंख्याक मतांविरोधात झालेली स्टेटमेंट्स. संविधान बदलण्याची चर्चा असू देत किंवा हिंदू राष्ट्र, या मुद्द्यांमुळे भाजपच्या विरोधात दलित आणि मुस्लिम मतांची एकजूट झाल्याचं दिसून आलं. वास्तविक अजित पवार गट भाजपसाठी अल्पसंख्याक मतांची एकजूट करून देणारा ठरला असता. प्रचार काळात अजित पवारांनी दर्ग्यांना भेटी देणं असू देत किंवा अल्पसंख्याकांचे मेळावे घेणं या गोष्टी कायम ठेवल्या होत्या. बाबा सिद्दीकी असू देत किंवा अंतुले यांचे जावई असू देत, अशा लोकांना अजित पवार गटाने पक्षात घेत अल्पसंख्याक मतदार कायम ठेवण्याविषयी काम केलं. पण भाजपमधनं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुस्लिम विरोधाची भाषा मजबूत केली. हिंदुत्ववादी मतांचं ध्रुवीकरण करण्याचा भाजपचा प्रयत्न फसला आणि या प्रयत्नात जो जोडू पाहणारा मुस्लिम मतदार होता तो देखील दुरावला गेला, ही वस्तुस्थिती आहे. या काळात देखील जो मुस्लिम मतदार किमान टिकून राहिला त्यामुळेच विजय सोपा झाल्याचं चित्र रायगड लोकसभेतनं तटकरेंच्या बाबतीत पाहायला मिळालं. थोडक्यात ज्या कारणासाठी अजित पवारांना सोबत घेतलं त्या फॅक्टरवर अजित पवारांचा फायदा मिळवून घेण्यापेक्षा मोदींच्याच भाषणांमधनं ते मतदार दूर गेल्याचं दिसून येतं. हाच फॅक्टर महाराष्ट्र धर्माबाबतीत सुद्धा लागू झाला असं म्हणता येतं. महाराष्ट्र धर्माचा मुद्दा शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी हाती घेतला होता. अशावेळी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या साथीनं महाराष्ट्र धर्माचा मुद्दा कव्हर करण्याचं काम भाजपचं होतं. पण या उलट पवारांचा उल्लेख भटकते आत्मा असा करणं किंवा ठाकरेंचा उल्लेख नकली संतान आणि नकली शिवसेना असा करणं या गोष्टींमुळे शिंदे आणि अजित पवारांना आपला मूळ मतदार हा सोबत ठेवण्यासाठीच कसरत करावी लागली. अजित पवारांपेक्षा भाजपच या पराभवासाठी कारणीभूत आहे याचं तिसरं कारण आहे, ते म्हणजे जातीच्या फॅक्टरवरती भाजपची फसलेली रणनीती. सुरुवातीला आपण बोललो त्याप्रमाणे जातीय समीकरण ओळखून एकनाथ शिंदेंनी संभाजीनगरमधनं मराठा उमेदवार दिला, साहजिकच त्याचा त्यांना फायदा देखील झाला. हीच जातीय समीकरण ओळखण्यात भाजप मात्र कमी पडली असं म्हणावं लागतं. एकतर सुरुवातीपासून भाजपला जरांगे पाटलांच्या आंदोलनात बॅलन्स साध्य करणं जमलं नाही. छगन भुजबळ हे नाशिकमधनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. महाराष्ट्रातल्या ओबीसी आंदोलनाचा ते प्रमुख चेहरा सुद्धा होते, पण भुजबळांना तिकीट नाकारण्यात आलं. हा मतदारसंघ एकनाथ शिंदेकडे आला.
पण जर भुजबळांचा चेहरा इथनं राष्ट्रवादीने द्यावा यासाठी भाजपने प्रयत्न केले असते तर किमान ओबीसी वोट बँक कायम टिकवणं भाजपला शक्य झालं असतं. एकतर भुजबळांना देखील प्रचारात फिरून दिलं जात नाही आणि दुसरीकडे मराठा मतदारांना संतुष्ट करण्याचे प्रयत्न केले जात नाहीत. पर्यायाने दोन्ही बाजूच्या मतदारांनी भाजपला नाकारल्याचं चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळालं. थोडक्यात आकडेवारी पाहिली, अजित पवारांमुळे तयार झालेलं नरेटिव्ह पाहिलं तर हा पराभव अजित पवारांमुळे झाला असं आपल्याला म्हणता येत नाही, तर हा पराभव भाजपच्या चुकांमुळे झाला असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, भाजपचा पराभव नेमका कोणामुळे झाला? खरंच अजित पवार गटाला सोबत घेण्याने भाजपला लोकांनी नाकारलं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.